या ठिकाणी आपण पाहतोय शिवछत्रपतींची प्रतिकृती या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे आणि आपण पाहतोय महिला वर्ग जो आहे संपूर्णपणे या ठिकाणी डोक्यावरती तुळस घेऊन या ठिकाणी आज ही पदयात्रा जी आहे ती निघालेली आहे. मला सांगा सुनील इकडे, या ठिकाणी जे आहे पदयात्रा जी आहे ती या ठिकाणी निघालेली आहे. सांगा कशा पद्धतीने
आम्हाला एकदम मस्त वाटतं, एकदम वारी म्हणजे एकदम आम्हाला दरवर्षी आम्ही नाचत उड्या मारत तुकाराम महाराज सोहळ्यात असतो आम्ही. करमाळा तालुक्याचे मी चोपदार आहे राजाराम मेहता काळे. आणि माऊलीच्या आनंदात आम्हाला काहीच ऊन ताण आम्हाला काय वाटत नाही. माऊली माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा.
750 वर्षानंतर
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानेश्वर माऊली एकदम आनंद वाटतोय.
अशा पद्धतीनं ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकारामच्या जयघोषात ही पालखी जी आहे ती मार्गस्थ झालेली आहे. आपण पाहतोय लातूर शहरातून ही पालखी आहे मार्गस्थ झालेली आहे आणि आता पुढे अखंड हरिनाम सप्ताहाच्या ठिकाणापर्यंत ही पालखी अशीच वाजत गाजत जाणार आहे. नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.